हे कुठलं तू बघितलं? मूर्ती आहे ना ती अशी हलवायची दोन हाताने.
हं. असं ना.
हा
हं.
हा आणि
मान हे फुल आणि हे हे काढलेलं आणि मला म्हणलं तू काय तर बनवून दाखव, चॅलेंज लावलेलं होतं, तर बघ मी काय बनवलं.
होय, वाव, मला खूप आवडलं होतं हे, प्रचंड आवडलं. म्हणून श्रीला मी म्हटलं बाळा हे कसं बनवलंस माझ्यासमोर काढून दाखव. काय नाव आहे बाळा तुझं? वाव, किती सुंदर नाव ठेवलं.
शेत शेतकरी नाही मी बी बाबा.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची जी काही कामं असतात ते आटोपलेत, त्यानंतर केस धुतलेत, बऱ्याच दिवसानंतर केस धुतलेत. त्याचं रिझन एकतर मला सर्दी होती, कफ झालेला, त्यामध्ये आवाज बसला होता, त्यामुळे आई मला केस काय धुवू देत नव्हती. पण मी आज म्हटलं की नाही, काही झालं तरी मी क्लीन करणार आहे. खूप असं इरिटेट झाल्यासारखं होत होतं. सो खूप फ्रेश वाटते आणि थोडीशी उष्णता भडाडली आहे मला, त्यामुळे थोडंफार तुम्हाला ते जर आल्यासारखं वगैरे दिसून येत असेल इथे, कारण ताप पण होता, त्यामुळे थोडंसं ते झालं आहे. असो, या गोष्टी पार्ट अँड पार्सल आहेत, चालतच राहणार आहेत. आणि सकाळची सगळी गडबड गोंधळ आवरून झालेला आहे, त्यानंतर मग मी केस धुतले आज थोडं उशिरा. आणि आता बाकी जे काही असेल ते मी पुढे कंटिन्यू करेनच, पाहत राहा. आपण सर्व गृहिणी घरातली सगळी कामं रेग्युलर जरी करत असलो तरीही त्यातलं एक काम, एक दोन तरी काम असे असतात जे आपल्याला आवडत नाहीत. आणि त्यातलं सगळ्यात मेन मी तुम्हाला या अगोदर सांगितलेलं की मला भांडे घासायला अजिबात आवडत नाही, केवळ नाविलाज म्हणून मी ते करते. आणि आवडीने करायची कामं काही असतात, त्यातलं घर क्लीन, फरशी पुसणं रेग्युलर जरी असेल तरी मी ते करू शकते, म्हणजे ते तितकं जास्त मला हेक्टिक वाटत नाही. हे झालं माझं. पण तुम्हाला daily routine मधलं कुठलं काम ना आवडतीचं आहे, आवडत नाही असं आहे, ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लगे तो कपडे पण वाळत घातले लगेचच. तर आता बाकी चला खाली. तसं तर केस धुतल्यानंतर युजली चहा घ्यायची खूप इच्छा होते मला, पण ज्यांना चहा सोडायचा आहे तर त्यांच्यासाठी एक प्रोटीन पावडर आपण घरच्या घरी बनवू शकतो, ती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की त्याची रेसिपी शेअर करेन. ते केस तेवढ्या लवकर सुकत नाहीत माझे, त्यामुळे खोसत उरले राहतात. पण वरच्या बाजूला मी क्लचर लावलाय. चला, शक्यतो घरातली देवपूजा असेल, कुठलीही पूजा असेल तर ती माझ्याकडेच असते. पण आज हे कसं काय उत्तर पूजेला बसले तसं तुम्हाला नक्कीच वाटत असेल, तर त्याचं रिझन पण मी पुढे सांगेनच तुम्हाला.
इकडं.
नको, नंतर नंतर देवा. पण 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 त्या अगोदर जर तुम्ही माझा कालचा vlog पाहिला नसेल तर तो पटकन जाऊन पहा आणि त्यानंतर हा उत्तर पूजेचा vlog पहा, म्हणजे तुम्हाला एक लिंक लागेल. आता झालं आहे असं की काही कारणास्तव मला पूजा करता येणार नव्हती आणि हे आंघोळ करून आले पहिल्यांदा की मग म्हटलं की तुम्ही पूजा करून घेता का, तर ते तयार झाले. हेच मला भारी वाटलं, कारण त्यांना म्हणजे तितका असा अनुभव नाही देवपूजेतला वगैरे, आणि त्यांना मी सांगत होते कशी पूजा करायची, काय करायचं काय नाही ते, आणि त्यानुसार मग ते करत होते. खरं तर मला टेन्शनच आलं होतं की आता उत्तर पूजा कोण करणार, कारण सकाळी लवकर आईला आंघोळ थंडीचं करायला लावणं मला बरं वाटत नाही. सो उत्तर पूजा करताना एक दिवा शांत आणि एक दिवा प्रज्वलित केलेला असतो आणि त्यानंतर बाकी पाहाल तुम्ही. मूर्ती आहे ना ती अशी हलवायची दोन हाताने.
हम्म. असं ना.
हां
हम्म.
हां आणि आता एक एक उचललं तरी चालते पूजा. तर म्हणतात ना त्याला चिंता शेवटी, आणि सगळ्या गोष्टी तो करून घेत असतो आपल्याकडून.
असं काय काय कडू.
तसं तर ते मूळचे खूप नास्तिक, पण हळूहळू आता त्यांना म्हणजे काही गोष्टींचे अनुभव येत आहेत, काही गोष्टींमधून ते पण गेलेत आणि आत्ता कुठे थोडासा देवाविषयी भाव उमगलाय. खरं तर हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण तितकी जास्त आवड नसणारा व्यक्ती जेव्हा पूजा करायला लागतो किंवा कधीतरी मदत का होईना करत असेल तर ती खरंच खूप मोठी गोष्ट असते ज्या घरामध्ये पुरुष पूजा करत नाहीत त्यांच्यासाठी स्पेशली. आणि जे पाणी आपण कळसामध्ये ठेवलेलं होतं पूजेकरिता तर ते कुठंही फेकून द्यायचं नाही, तर ते तुळशीला किंवा कुठल्याही झाडांना तुम्ही अर्पण करू शकता. त्यामुळे मग आता तुळशीला ते पाणी अर्पण करतायत आणि जी साखर वगैरे आपण प्रसादाच्या तिथे ठेवलेली होती तर ती मुंग्यांना द्यायची, म्हणजे मुंग्यांना अर्पण करायची.
तर काही कारणास्तव आहे ना उत्तर पूजा करायचं भाग्य मला लाभलेलं आहे, त्यामुळे खूप प्रसन्न वाटतं सकाळी मॉर्निंगला.
अर्थातच त्यानंतर स्वामींची उत्तर पूजा आणि या सगळ्या गोष्टी पार पडल्या आणि खूप छान वाटलं खरं तर यांनी आज पूजा केली ते. तसंच आहे.
होय, ते लय खुडा लागते होय, याला लय महाग आणि महाग आहे होय.
शेतात शेतकरी नाही मी बी मावशी.
माहिती आहे की, माहिती आहे की.
आमच्या पण शेतात आहे गावाकडे, पण आता इथं कुठे?
होय, तर खुडा लय वेळ लागतोय हो याला,
लागतंय पण का
ही भरिता भरिताची वांगी आहेत काय?
लागते खुडायला वेळ. हा बरं, ते नाही जरा किडलेली आहे, जरा किडले.
हा, किडल्यात होय.
हम्म.
किडले.
आणि ही बोर काय टोमॅटो आहेत का?
खरं चवीला आहे. टॅमॅटो आहेत पाहिजे,
नाही ग, त्याचे काय करायचं
कच्चे आहेत टोमॅटो.
कच्चे आहेत, दहा रुपये पावशेर.
नाही, पिकलेले एवढे मोठे आहेत घरात नसल्यावर घेऊन.
हा, हेच द्या, भाजीच द्या.
हम्म.
या दिवसांमध्ये गावाकडे बायकांची लगबग असते. मार्गशीर्ष महिन्यात हरभऱ्याची भाजी खुडून ठेवायची आणि ती वाळवून मग परत वर्षभर वापरली जाते.
पेरू.
पेरू आणि
हम्म, खूप ताजी ताजी दिसली ग, बघ ना किती एकदम ताजे ताजे. त्यामुळं
आज जेवणात काहीतरी स्पेशल आहे, ते भैयाच्या आवडीचं आहे खरं तर. अशीच आठवण झाली आणि आईला म्हटलं आई आपण तेच बनवूया. पुऱ्या म्हणाल तुम्ही, पण पुऱ्या सॉफ्ट असतात आणि हे नैवेद्य म्हणजे निवद म्हणतात बोली भाषेमध्ये, कडक असतात एकदम. आणि इकडे सॉफ्ट पण केलेत काही यांच्यासाठी, कारण यांना तितकं असं क्रंची ते आवडत नाही. आणि हे मात्र यांच्या आवडीनुसार सॉफ्ट पुऱ्या बनवल्यासारखे केले. आणि त्यासोबत भात आणि वरण, तिखट वरण आणि सपक वरण दोन्हीही. बाय the way, तुम्ही काय बनवलं होतं आज जेवणात? पंधराच्या खाली भाजीच नाही.
दहा दहाच नग मिळाल्या ताई, भाजीत मिळाला पालेभाज्या.
चालतंय की. किती रुपयाला
दहा रुपये.
एक?
माहित नाही काय घ्यावं काय नाही बाबा. बघा. भाजीपाला. बीट आहे तुमच्याकडे?
आता काय करायचं, फणीतलं मोड.
एवढं का दर वाढलाय? ते की चांगला आहे, आता मिळाल तुला.
काय आहे श्री ते?
तो संकलन करतोय ग, शिक्क्यावरती असतंय ना वेगवेगळे सिम्बॉल, तो त्याचं संकलन करायला लागला.
श्री किती केलेत कलेक्ट?
खूप जास्त घरी गेल्यावर दाखवतो.
हो, भाजीपाला वगैरे खरेदी करून झालाय आपला. आता निघूया घरी जाण्यासाठी. केळी घेतली ना हो आपण?
हा, घेतली ना.
अजून दुसरं काही? बस एवढंच. उद्याच तर झालं.
मोसंबी शंभरला दोन किलो घ्या, सफाई जरा. सफायला म्हणून द्यायला लागले हो, शंभर रुपये किलो आहे मोसंबी.
आणि शेप कसे दिले?
हा, सफरचंद एकशे ऐंशी रुपये किलो आहे, दीडशे लावतो.
सफरचंद तर मग चॉकलेट खाताय? चॉकलेट चॉकलेट खाताय तुम्ही?
ते ते- ते- ते ओळखतात ते.
ए श्री हाय करणार.
हाय करणार.
रोज बघतो श्रीला
चॉकलेट शेअर कर ना श्री, थोडस दीदीला आणि दादाला दे. काय नाव तुमचं? नाही नाही, असू दे असू दे. अरे खा, श्रीकडून श्रीकडून घे ना, घे घे.
अरे श्रीसाठी खा, श्रीसाठी खा, श्रीसाठी.
काय नाव आहे बाळा तुझं? वाव, किती सुंदर नाव ठेवले तुम्ही.
बघितला होता अं, हॉटेलमधला.
हा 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 हा
मग मी त्यावेळेला असं आता जाताना मी डीमार्टला विचार केला की परवा ताई इथं होत्या आणि इमॅजिन तिथं मी तुम्हाला बघितलं,
हा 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 हा
छान वाटलं.
मला पण छान वाटलं आणि नावं खूप गोड ठेवली आहेत बरोबर ना? कुणाची चॉईस होती नावं ठेवण्यात?
बाबांची.
हो का? नाही, मस्त मस्त, खूप गोड आहेत मुलं, छान.
तर मी आमच्या साहेबांना असं बोलली होती की वर्षाताई इथंच आहेत कोल्हापूरमध्ये, कॉन्टॅक्ट कसा करायचा माहित नाही, पण आपल्या कार्यक्रमाला त्यांना बोलवू शकतो आपण एखाद्या
हा हा
हा हा
वेळेस.
हा हा मी प्रॉपर कोल्हापुरातच का?
हो हो, आम्ही प्रॉपर कोल्हापूर.
अरे
कधी तर या आमच्या घरी, आमचं घर एकदम खूप आम्ही पिरवाडीला.
हो का? पिरवाडीला पण ह्यांचा कॅम्प तिकडेच आहे.
होय का?
होय.
हा.
अं, एखाद्या यांच्या सुट्टीच्या दिवशी करूया आपण.
हो,
या नक्की या नक्की. कोण आहेत मुलं तुमची?
नाव खूप छान ठेवलेत बरं का, नाव खूप छान आहे, एक नंबर.
आम्ही इकडे ह्याला कळमगाव त्यातलं नाही, माझं लाईफस्टाईल
हा
लाईफस्टाईल daily
daily.
हा.
A few moments later.
आता श्रीला क्लासवरून घेऊन यायची वेळ झाली आहे आणि त्याला सोडून आले मगाशीच. आता जवळपास पाच मिनिट बाकी आहेत, तर मी पाच मिनिटात जाऊन येते आणि गाडी घेऊन जाते, त्यामुळं मग रस्त्यातलं काही शूट घेता येणार नाही, डिरेक्टली क्लासच्या तिथं भेट. आली आहे श्रीच्या क्लासच्या इथे मी, तर त्याला पिकअप करते आणि निघूया आपण. चले, let's get started. Pranavi, चला यायचं. काय करतोय श्री?
काय नाही.
ड्रॉइंग.
हम्म.
लहान मुलांना ड्रॉइंग खूप आवडते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्यातल्या त्यात श्रीला जरा जास्तीचीच आवड आहे आणि तो नेहमी काही ना काही एक्सपेरिमेंट करत असतो.
हम्म.
कधी कधी जर मी थोडंसं निरखून काही गोष्टी लक्ष दिल्या तर मग माझ्या लक्षात येतं की अरे बापरे, हे असं पण होऊ शकणार होतं का. आता जस्ट त्याने एक ब्लॅक कलर घेऊन त्याच्यावरती पेजवरती टाकला तेव्हा मला असं वाटलं की काय हा काय करतोय, काहीतरीच उगीच काहीतरी करणार. पण तो काय बनवतोय हे तुम्ही शेवटपर्यंत पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की किती ते वेगळं आणि काहीतरी युनिक आहे आणि असं पण ते होऊ शकणार आहे याची मला तरी जाणीव नव्हती. आणि त्यातही ते फुंकर घालून काहीतरी क्रिएटिव्ह करण्याचा प्रयत्न करतोय हे पाहून माझी पण उत्सुकता खरं तर शिगेला पोहोचली. अरे बापरे.
मा एवढं पेज असलं ना की मग त्याच्यावर त्याच्यावर खूप छान येते ही पेंटिंग.
होय.
हे कुठलं तू बघितलंस? कसं काय तुला माहित?
कुठलं नाही, आधीच माहित होतं मला.
होय, भारीच आहे की रे.
आता बघ इकडे घेणार.
बऱ्याचदा आई लोकांना वाटतं की मुलं पसारा करतात, खूप राडा घालतात, पण खरं सांगू ना, त्यांना करू द्या. त्यातून ते काहीतरी कल्पक आणि काहीतरी वेगळं करणार असतात. जिथं आपण त्यांना अडवतो तिथं त्यांच्या विचारांचा वाव जो आहे तो कुंटला जातो.
आधी पण मी असले ट्री बनवले, दाखवू का?
दाखव. याच्या अगोदर त्यांना सुकायला ठेवलेलं आहे बघा. हे बघा, मला तर विश्वासच बसला नाही की त्यांनी बनवलं म्हणून. आणखी ओला आहे खरं हे, पण किती सुंदर वाटतं बघा. कसं आलं रे श्री तुला?
खूप इझी आहे. बघ इथं पाणी वतायचं ब्लॅक कलरचं, ह्याच्यामध्ये थोडस हा हे पर्पल कलरचं वतलं आणि ह्याच्यामध्ये ब्लॅक वतलंय, कारण ब्लॅक थोडं छान दिसते आणि पर्पल थोडं छान दिसते.
हम्म. हम्म. आता हे बनवलंय. होय. हा.
बघा वाटायलंय का थोडं थोडं वेगळं, ब्लॅक आणि पर्पल.
हो.
ही मी पर्पल कलरने बनवली आणि आता मला दाखवायला हे, आणि मान मला मान हे फुल आणि हे हे काढलेलं आणि मला म्हणलं तू काय तर बनवून दाखव, चॅलेंज लावलेलं होतं, तर बघ मी काय बनवलं.
होय. वाव, मला खूप आवडलं होतं हे, प्रचंड आवडलं म्हणून श्रीला मी म्हटलं बाळा हे कसं बनवलंस माझ्यासमोर काढून दाखव, कारण माझं एडिटिंग चालू होतं तेव्हा त्यांनी हे बनवलेलं. सो त्यांनी हे माझ्या समोर काढून दाखवलं, किती सुंदर केलं बघा. श्री, हे कुठं कुठं शिकलास? तुझ्या डोक्यात कसं काय आलं ते की फुंकर मारून वगैरे काढू शकतोय आपण?
मी एका दिवशी आहे ना पेंटिंग काढत होतो तेव्हा इथं सांडलं, मी फुकून त्याला साईड करायचा प्रयत्न केला तेव्हा असं मग झाड बनलं.
हा. हम्म.
मग मग मी त्याला पुसून काढलं आणि आता ती आयडिया मी आता केली आहे, कारण हीच आयडिया याला हरवू शकते फक्त मी मी हीच आयडिया करणार.
असं का? हा. हा, मस्त, खूप छान बाळा. हो का? तर तुम्हाला कोणती आवडली, स्त्रीची ड्रॉइंग आवडली का माझी, ते सांगा.
ह्याच्यापेक्षा भारी बनवायला येते, कसं सांगू बघ, असं स्ट्रॉ फुकलं ना याच्यापेक्षा भारी बनतंय.
हा,
आणि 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 त्याच्यावर असे काय करायचं सांगू, ह्या बघ असते ना कानामध्ये फिरवायचं ते आहे ना, हा ते ना त्याच्यावर आहे ना पिंक कलर आहे ना, त्याला असं पहिलं पर्पल कलर घ्यायचा.
स्ट्रॉ का? हम्म. हा हा, म्हणजे आपले, हा हा,
आता मी बनवलेला आणि त्याला हा टिप करायचं पहिला पर्पल आणि त्याच्यामध्ये पिंक कलर टिप करायचा आणि असं सगळीकडे करायचं.
म्हणजे फ्लावर्स बनवायचे का? हा, म्हणजे ते फ्लावर बनणार.
हा
अच्छा अच्छा.
नेक्स्ट टाइम ते तसं केल्यानंतर दाखवत होतो आम्ही तुम्हाला.
तुम्हाला माझी ड्रॉइंग आवडली का माझी ड्रॉइंग आवडली सांगा.
<laughs> स्त्रीचीच आवडणार सगळ्यांना, मलाच आवडली तुझी ही पण, ही पण खूप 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 आवडली. <laughs> खरं तर मुलं कधी कधी अनपेक्षित अशा गोष्टी करून जातात आणि ते पाहून खूप प्राऊड फील होतं. मला सुद्धा आज तसंच वाटतं. त्यानंतर मी इथे चहा टाकलाय. हे ड्युटीला गेलेले आहेत त्यामुळे आज ते चहा घेण्यासाठी नाही आहेत.
A few moments later.
तर श्रीचा इथं अबॅकसचा क्लास आहे, तिकडे आली आहे मी त्याला पिकअप करण्यासाठी. तर एक जस्ट दोन मिनिटात तो सुटेल आणि त्यानंतर मग आपण त्याला घेऊन जाऊया.
छान.
छान मजा आली. मी श्रीला क्लासहून घरी घेऊन आले तोपर्यंत आईने भाकरी बनवून ठेवलेल्या. मग तो घरी आल्यानंतर थोडंसं थकल्यासारखं करत होता, खेळायचं म्हटलेला म्हणून मग साईडच्या ग्राउंडवरती त्याला खेळायला घेऊन गेले आणि त्याला तिथं खेळायला सोडलं. आणि मग नंतर मी घरी आल्यानंतर म्हटलं आता भाकरी बनवली तर त्याच्यासोबत मस्त असा ठेचा जो यांना आवडतो तो बनवू. आणि ठेच्यामध्ये कोंबड चटणी म्हणजे ज्या लाल मिरच्या ह्या दिसतात तुम्हाला, तर त्याची जी चटणी आहे ती खूप अप्रतिम बनते. आणि जर तुम्हाला आवडत असेल आईच्या हातची कोंबड चटणी बघायला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही मी बनवते आहे पण आईची जी कोंबड चटणी आहे ती अप्रतिम चवदार लागते आणि माझ्यापेक्षा जास्त यांना ती खूप आवडते. सो तर आता मी कोंबड चटणी बनवून घेते आणि बाकीचा स्वयंपाक जो रात्रीसाठी बनवायचा आहे तर तो पण लगेचच बनवून घेते. भाकरी तर आईने ऑलरेडी बनवलेल्या आहेत, भाजी फक्त मला आता बनवायची. आणि या इथे राजम्याची भाजी बनवली आहे, त्यासोबत लोणचं, कोंबड चटणी, चपाती आणि भाकरीसुद्धा आहे. आणि त्याचबरोबर भात आणि वरण, थोडंसं दही यांना आवडतं म्हणून ताटाला लावलं आहे. आणि यानंतर बापले कसले मस्त गार झोपलेत पाहू शकताय. तर चला या नोटवरच हा vlog मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.